9 उमेदवार जाहीर केले. आज तुमच्या सर्वांच्या साक्षीनं 10वा उमेदवार धैर्यशील मोहिते-पाटील. आता तुम्हाला सर्वांची जबाबदारी आहे, तुम्हाला सर्वांची जबाबदारी आहे की 4 जूनला निकाल ज्या दिवशी घोषित होतील त्यावेळी मी तुम्हाला लिहून देतो, इथनं महाराष्ट्रातल्या 10 जागा आपण लढवतोय, 10च्या 10 ठिकाणी तुतारी वाजवण्याचा कार्यक्रम. महाराष्ट्रात मी अनेक ठिकाणी गेलो, उत्स्फूर्तपणाने जनतेनं जसं आज आपण प्रतिसाद देत आहे तसा उत्स्फूर्तपणानं सगळीकडे प्रतिसाद लोक देत आहेत.